वळूयात पुढच्या बातमीकडे. राजू शेट्टी आणि रवींद्र धंगेकरांच्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. कुणी आरोप करतंय म्हणून नव्हे तर पुणेकरांसाठी स्पष्टीकरण देतोय. राजू शेट्टींबद्दल मनात आदर असल्याचं मुरलीधर मोहोळ म्हणालेत. आरोप करण्यापूर्वी शेट्टींनी माझ्याशी बोलायला हवं होतं, एकदा बोलले असते तर सत्य समोर आलं असतं, असंही मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला. राजू शेट्टी या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते आहेत. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. अनेक कामाबद्दल, अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले, भेटले. परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं, मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवली असती आणि मग कदाचित राजू शेट्टी हे बोलले नसते असं मला वाटतं. एक लोकप्रतिनिधी म्हणून जैन धर्मियांच्या आमच्या सगळ्या बांधवांच्या भावना ह्या लक्षात घेऊन उलट मला मदत काय करता येईल हा मी विचार करतोय. राजू शेट्टी आले, माहिती घेतली नाही, बेछूट आरोप करत सुटले. त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही.